एक नजर टाकूया नागपूरच्या क्राईम जगतावर. नागपूरच्या यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कळमना रिंग रोडवर झालेल्या अपघातामुळे एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. या घटनेतील आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सतरा फेब्रुवारीच्या दुपारी फिर्यादी शारदा प्रसाद मिश्रा यांचा तीस वर्षीय मुलगा त्याच्या मोफेट मेट्रो वाहनाने कळमना रिंग रोडवरून जात असताना एका भरधाव ट्रकाने निष्काळजीपणाने वाहन चालवत त्याला धडकला. ट्रक क्रमांक के ए शून्य सहा ए बी एकोणतीस सत्तेचाळीसचा चालक अत्यंत धोकादायक आणि निष्काळजीपणाने वाहन चालवत होता. या धडकेत फिर्यादीच्या मुलाला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याला त्वरित मेयो हॉस्पिटलमध्ये नेले गेले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलिसांनी फिर्यादी शारदा प्रसाद मिश्रा यांच्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे सहा एक आणि एकशे चौऱ्याऐंशी मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून आरोपीला अटक करण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत.
आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यशोधरानगर पोलीस ठाण्याने अपघातातील आरोपींविरुद्ध गंभीर कारवाई सुरू केली आहे. या प्रकरणात पुढील तपास सुरू आहे.